सत्य, प्रश्न आणि सर्वसामान्य जनतेचा आवाज म्हणजे लोकशाही माझा SP news India आणि मी संभाजी पगार.
नमस्कार, मी संभाजी पगार आणि तुम्ही पाहत आहात लोकशाही माझा SP news. आज आपण बोलणार आहोत त्या व्यक्तिमत्वाबद्दल ज्या नावानं माळमाथा अभिमानानं डोकं वर करतो, ज्या कार्यानं सेवाभावाला नवा अर्थ मिळतो, त्या म्हणजेच माळमाथ्याची कन्या सौ उषाताई सुनील देवरे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे कट्टर शिवसैनिक आणि शिक्षणमंत्री मा दादाजी भुसेसाहेब यांचे विश्वासू निष्ठावंत कार्यकर्ते वारकरी सुनील माऊली देवरे आणि त्यांची सहचारिणी, जनतेच्या मनात स्थान मिळवणारी माळमाथ्याची कन्या सौ उषाताई देवरे या माजी सभापती पंचायत समिती मालेगाव आणि मा सरपंच ग्रामपंचायत खडकी या पदांवर काम करत असताना त्यांनी दाखवून दिलं की सत्ता ही नव्हे तर सेवा हीच खरी ताकद असते. कारण त्यांच्या कार्यातून झळकते ती जनतेसाठीची तळमळ आणि सेवाभाव. सभापती असताना 2002 ते 2004 या काळात माळमाथा तहानलेला होता. पण त्या कठीण काळात सुनील माऊली देवरे यांनी खडकी येथून पाझर तलावातून टँकरद्वारे संपूर्ण माळमाथा भागाला पिण्याच्या पाण्याचा पुरवठा केला आणि त्या दिवसांपासून जनतेच्या मनात एकच नाव घुमू लागलं, देवरे माऊली, आमचं पाणीवाले देवरे माऊली. त्या कामानं दाखवून दिलं की जेव्हा सेवा धर्म बनते तेव्हा माणूस देवासमान होतो. आज त्या सेवाभावाची परंपरा पुढे नेण्यासाठी सौ उषाताई देवरे झोडगे गटातून जिल्हा परिषद निवडणुकीसाठी इच्छुक आहेत आणि म्हणतात, आमचं ध्येय पद नव्हे, जनतेच्या मनातलं स्थान आहे. उषाताईंच्या मनात आहे फक्त एकच ध्यास, सेवा आमचा धर्म, विकास आमचं व्रत. भुसे साहेबांच्या नेतृत्वाखाली देवरे दाम्पत्यानं आजवर लोकहिताचं आणि समाजसेवेचं कार्य केलं आहे आणि जनतेचा विश्वास संपादन केला आहे. म्हणूनच गावागावात आज एकच चर्चा ऐकू येते, उषाताई आली म्हणजे विकासाची पहाट आली. कारण जनतेला ठाऊक आहे, उषाताई देवरे म्हणजे प्रामाणिकपणा, कामगिरी आणि वचनपूर्ती. दादाजी भुसे साहेबांच्या नेतृत्वाखाली उषाताई देवरे या झोडगे गटाच्या जनतेसाठी आशेचा किरण आहेत. त्या केवळ उमेदवार नाहीत, त्या आहेत जनतेच्या विश्वासाचं प्रतीक.
त्या आहेत माळमाथ्याच्या विकासाची नवी दिशा आणि त्या आहेत भुसे साहेबांच्या विचारांची साक्षात कार्यकर्ती. भुसे साहेबांच्या आदेशानंतर जर उषाताई देवरे मैदानात उतरल्या तर झोडगे गटात विकासाची नवी क्रांती होईल यात शंका नाही. कारण हे स्पष्ट आहे, नेतृत्व आमचं भुसे साहेबांचं, प्रेरणा आमची जनतेची, जनतेचा विकास आमचं ध्येय, जनतेचा विश्वास आमचं बळ. माळमाथ्याची कन्या, जनतेची उषाताई, भुसे साहेबांच्या आशीर्वादाने प्रगतीचा नवा अध्याय झोडगे गटात लिहिला जाईल. मी संभाजी पगार, लोकशाही माझा SP news इंडियावरून सांगतो, जनतेचा आवाज, जनतेची निवड, माळमाथ्याच्या कन्येला सलाम आणि म्हणतो, लोकशाही माझा SP news India, जनतेच्या मनातलं न्यूज.